देव प्रत्येक पक्षाच्या चोचीसाठी घास निर्माण करतो, पण तो त्यांच्या घरट्यात आणून देत नाही. स्पष्ट बोला, पण असे बोला की समोरच्याला कष्ट होणार नाही आणि त्याचे आणि तुमचे नाते नष्ट होणार नाही. उणीव भासल्याशिवाय जाणीव जागृत होत नाही आणि जाणीव झाली तर पाय जमिनीवर राहण्यास मदत होते. असेच नवनवीन सुविचार ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. प्रतिष्ठित व्यक्तीपेक्षा चारित्र्यसंपन्न व्यक्ती हा कधीही सरसच ठरतो, कारण चारित्र्य हे मूलभूत संस्काराचे उपजत मिळालेले असते, तर प्रतिष्ठा ही इतरांनी त्यांच्या गरजेपोटी बहाल केलेली असते. घरातील निर्णय जोपर्यंत मोठ्यांच्या सल्ल्याने घेतले जातात तोपर्यंत घर शाबूत राहते, पण जेव्हा सगळेच स्वतःला मोठे समजू लागतात तेव्हा मात्र घर काबूत राहत नाही. झाडाखाली ठेवलेल्या तुटक्या मूर्तीला बघून कळलं की परिस्थिती कशीही असो, परंतु कधी स्वतःला तुटू द्यायचं नाही, कारण हे जग जर तुटल्यावर देवाला घरातून बाहेर काढू शकतं तर आपण कोण? कोणाच्या आयुष्यात पणती जरूर लावा, पण पनवती लावू नका. पाठीवरच्या ओझ्यापेक्षा मनावरचं ओझं नेहमीच जड असतं. ते हलकं करायचं म्हटलं म्हणजे झेलणारा पण तितकाच आपलासा असावा लागतो. आयुष्याचा खरा आनंद भावनेच्या ओलाव्यात असतो. कुठलंच नातं ठरवून जोडता येत नाही, ते आपोआप जोडलं जातं. खरी आपुलकी माया ही फार दुर्मिळ असते. हे दान ज्याला लाभलं त्यालाच त्यातला खरा आनंद मिळवता येतो. कितीही कमावून ठेवले तरी बाकी राहते शून्य आणि संकटाच्या वेळी कामाला येते आपल्या कर्माने साठवलेले पुण्य. स्वार्थ साधून तीर्थ करण्यात काहीच अर्थ नाही, इतकं जरी समजलं तरी जन्म व्यर्थ नसतो. कर्तृत्ववान माणसे कधी नशिबाच्या आहारी जात नाहीत आणि नशिबाच्या आहारात गेलेली माणसे कधी कर्तृत्ववान होऊ शकत नाही. नशीबवादी होण्यापेक्षा प्रयत्नवादी व्हा, यश तुमची वाट पाहत आहे. खिशात किती आहे हे महत्त्वाचं नाही, आपण खुशीत किती आहोत हे महत्त्वाचं आहे. न मोजता येणारी श्रीमंती म्हणजे आनंद. अपयशाच्या भीतीने स्वाभिमान गुंडाळून तडजोडीचे आयुष्य कधीच जगू नका. एखाद्या जिवलग माणसाच्या पाठीमागे ठामपणे उभे राहा. जिंकलात तरी त्याच्यासाठी आणि हरलात तरी त्याच्यासाठीच. भूक लागली म्हणून भाकरीऐवजी पैसे खाता येत नाही आणि पैसा जास्त आहे म्हणून भुकेपेक्षा जास्त अन्न खाता येत नाही. म्हणजे जीवनाला पैशाला ठराविक रेषेपर्यंत स्थान आहे. मालमत्तेचे वारस कितीही असू शकतात, पण कर्माचा वारस आपण स्वतःच असतो. एखाद्या गोष्टीचा ध्यास लागला की मनाला अभ्यास कर म्हणून सांगायची गरज नसते.
झेपणाऱ्या गोष्टी करत गेलं की त्यांना पेलण्याची आणि तोलण्याची ताकद आपोआप निर्माण होत जाते. सुखदुःखाची मनाला होणारी जाणीव म्हणजेच आठवण असते. अंधकाराला दोष देण्यापेक्षा स्वतः प्रकाशमान व्हा.